खाल्ल्यानंतरही चव विसरणार नाही असा चमचमीत शेवग्याच्या शेंगांचा रस्सा अगदी घरच्याच साहित्यात पाहुणे आल्यावर सुद्धा आपण करू शकतो अशी मस्त चमचमीत भाजी. नमस्कार, वर्षाच्या किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे सहर्ष स्वागत. तर आज आपण इथे करणार आहोत शेवग्याची भाजी. आपण सुका शेवगा करतो, डाळ शेवगा करतो, पण इथे आज आपण एक वेगळं असं वाटण करून ही भाजी करणार आहोत. जर तुमच्या इथे कोणी पाहुणे येणार असतील तरी सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. ही भाजी पातळ करू शकतो आपण, लपथपीत करू शकतो किंवा सुकी सुद्धा करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे प्रमाण पाच जणांसाठी अगदी बरोबर आहे. त्यासाठी साहित्य बघूया. दोन मध्यम आकाराचे कांदे पातळ कापून घ्यायचे, अर्धा वाटी सुकं खोबरं, दहा बारा लसूणच्या पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा, दहा बारा कढीपत्त्याची पाने व थोडीशी कोथिंबीर. एक मोठा टोमॅटो बारीक कापून घ्यायचा. दोन चमचे तिखट मिरची पावडर, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला, एक मोठा चमचा धने पावडर व पाव चमचा हळद. शेवग्याच्या भाजीसाठी इथे मी सहा सात मध्यम आकाराच्या शेंगा घेतल्या आहेत. शेंगा जास्त जाड पण नाही घ्यायच्या, कारण त्याच्या आतमधली बी जी आहे ती नंतर कडकड लागते व जास्त पातळ पण नाही घ्यायच्या, नाहीतर मग ते शेवग्याची शेंग ही आपल्याला खाताना कडू लागते. आता ह्या शेंगा आपल्याला दोन ते अडीच इंचामध्ये कट करून घ्यायच्या आहेत. शेंगा कट करताना आपल्याला शेवग्याच्या शेंगांचं थोडं थोडं साल काढून घ्यायचं. अगदी संपूर्ण साल काढायचं नाही, की जर संपूर्ण साल काढलं तर शेंगांचा एकदम गाळ होतो व जर सालच काढलं नाही तर मसाला शेंगांमध्ये मुरत नाही. अशा पद्धतीने मी संपूर्ण शेंगा या कट करून साल काढून घेते. अशा पद्धतीने मी सगळ्या शेंगांचं थोडं थोडं साल हे काढून घेतलंय. चला आता आपण वाटण करून घेऊया. शेंगा मी दोन ते अडीच इंचामध्ये कट करून घेतले. ते कट करताना मी त्याचं थोडं थोडं साल काढून घेतलं, त्याच्यामुळे मसाला हा शेंगांमध्ये मुरला जातो व पूर्ण पण साल नाही काढलं की जास्त शेंगांचा चुरा पण नको व्हायला. चला आता वाटण कसं करायचं ते बघूया. वाटण करण्यासाठी कढई मी गरम व्हायला ठेवली. कढई मध्यम गरम झाली की त्यामध्ये अर्धा वाटी सुकं किसलेलं खोबरं टाकायचं. गॅस मध्यमच ठेवायचा व हे खोबरं सतत हलवत हलवत तांबूस रंग येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. मध्यम गॅसवर दोन तीन मिनिटं हे खोबरं तांबूस रंग येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. खोबरं चांगलं भाजून झालं की त्याला एका ताटामध्ये काढून घेऊ. त्याच कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे पातळ कापून भाजून घ्यायचे.
चार ते पाच मिनिटात कांदा इथे तांबूस रंगावर चांगला भाजून झालाय. त्यानंतर तो आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भाजून घेतलेलं सगळं वाटण थंड झालं की आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया खोबरं, दहा बारा लसूणच्या पाकळ्या व छोटासा एक आल्याचा तुकडा. पाणी न घालता हे सगळं वाटण बारीक करून घेऊया. हे सगळं कोरडं वाटण वाटून झाल्यावर त्यामध्ये आता घेऊ कांदा, थोडीशी कोथिंबीर व थोडंसं पाणी टाकून हे वाटण बारीक वाटून घेऊया. शेवग्याच्या भाजीचं वाटण आपलं बनवून तयार आहे. आता आपण भाजी फोडणीला देऊया. भाजी करण्यासाठी कढई गरम व्हायला ठेवली. आता त्यामध्ये दोन चमचे तेल घेऊ. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, मोहरी चांगली तडतडून द्यायची. त्याच्यानंतर एक छोटा चमचा जिरी व पाव चमचा हिंग टाकायचा व दहा बारा कढीपत्त्याची पाने. त्यानंतर केलेलं सगळं वाटण आपण तेलात टाकायचं. वाटणाला चांगलं तेल सुटल्यावर त्यामध्ये एक टोमॅटो, पाव चमचा हळद व एक मोठा चमचा धने पावडर, कांदा लसूण मसाला एक चमचा व दोन चमचा मिरची पावडर हे सगळे मसाले टाकून घ्यायचे व तेल सुटसपर्यंत चांगलं परतून घ्यायचं. इथे चार पाच मिनिटांनंतर मसाल्याला चांगलं तेल सुटल्यानंतर त्यामध्ये मी कापून घेतलेल्या शेवग्याच्या शेंगा घालते.
व त्या शेंगा मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या. शेंगा मसाल्यात मिक्स झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवून दोन मिनटं त्याला एक वाफ काढून घ्यायची. तोपर्यंत दुसऱ्या साईडला मी इथे ज्या कढईत मी मसाला गरम केला त्या कढईत एक मोठा तांब्या पाणी गरम होण्यासाठी ठेवला आहे. पाण्याला चांगली उकळी येऊन द्यायची. इथे भाजीला चांगलं तेल सुटलं आहे व शेंगा व मसाला चांगला तेलात परतून निघला आहे. आता याच्यामध्ये आपण गरम केलेलं पाणी घालायचं. पाणी तुम्ही तुम्हाला भाजी किती पाहिजे त्यानुसार घालायचं. रस्सा भाजी पाहिजे का लपथपीत भाजी पाहिजे त्यानुसार कमी जास्त तुम्ही पाणी घालू शकता. एकदम सुकी भाजी करायची असेल तर जास्त पाणी घालायचं नाही भाजीला. भाजी शिजण्यापुरतंच थोडंसं पाणी घालायचं. भाजी एकदा हलवून त्याच्यावर असं अर्धवट झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. भाजी शिजल्यानंतर मी तुम्हाला सांगते की पूर्ण ही भाजी शिजण्यासाठी मला किती वेळ लागला. वीस मिनटं झाले ते. आता आपण चेक करूया शेंगा शिजल्यात की नाही. तर आपल्या शेंगा शिजल्या आहेत ते. तर मला ह्या शेंगा शिजायला वीस मिनटं लागले. यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर व मिक्स करून घ्यायचे. मस्त तरी आलेली वाटण केलेली शेवग्याची भाजी आपली तयार आहे. गॅस बंद करूया व सर्व करूया.
तर सुरुवातीपासून तर आतापर्यंत बघितलं तर ही भाजी करण्यासाठी मला पूर्ण एक तास गेला. ही भाजी आपण बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत तसेच भातासोबत खाल्ली तरी छानच लागते. चला तर मग भेटूया उद्या.